काय झालं ग? दोन पडल्या.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथं आता सकाळ सकाळी आमचा प्लॅन असा झाला होता की शेवग्याच्या शेंगेची रस्सा भाजी बनवूया म्हणून, पण हा प्लॅन सक्सेस झाला का नाही हे बघण्यासाठी आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा.
हे पण हे अशा का दिसतात ते?
कारण समोर जर तुम्ही लेकीच्या हातामध्ये या शेवग्याच्या शेंगा बघितल्या ना तर काढण्यासाठी याला मला थोडंसं लेटच झालं होतं. त्यामुळे मग मस्त अशा या अब्दून अब्दून आम्ही शेंगा काढल्या आणि शेंगा काढत असताना वरून ना सुकलेल्या पानांचा पाऊस पडत होता आणि ती बघून लेक किती हसली बघू शकता तुम्ही.
बहुत बड़ी वाली मेरे पास.
झालंय असं की तिला खूप सर्दी, ताप, खोकला 3 दिवस झाला आहे, त्यामुळे तिला काही मी शाळेत पाठवलेलं नाही.
ए चले.
कारण आता बघा 3-4 दिवस झालं थंडी भरपूर सुटलेली आहे आणि त्या गारट्यामुळंच शिंका आणि ते त्रास होत असल्यामुळे पाठवलं नाही.
केली बघा मागं ठेवायला.
आत आले आणि भाजीसाठी शेंगा चिरल्या आणि बघते तर काय बघा ह्यांचे बिपाक लावण्याच्या स्टेजला आले. त्यामुळे आजचा हा प्लॅन शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्याचा आमचा फ्लॉप झाला. त्यामुळं आज मस्त अशी दुसरी काय भाजी बनवली होती ते नक्कीच सांगते नंतर. तोपर्यंत बघा आली दिवाळी, झाली दिवाळी. आता बघा फराळाचे रिकामे डब्बे घासण्याची वेळ झाली. सकाळ सकाळी स्वयंपाक वगैरे सगळा आवरून घेतला आणि म्हटलं चला हे फराळाचे रिकामे झालेले डब्बे आहेत ना ते घासून आता जागच्या जागी ठेवून घेऊया. पाठीमागं कडाप्पावरती भांडी म्हणजे मांडणीमध्ये जर भांडी बघितली ना खूप अस्ताव्यस्त झालेले आहेत, ते सुद्धा मला सगळं आता व्यवस्थित करायचंय. कारण दिवाळी फराळाच्या वेळेस यातले डब्यातले डब्बे काढून तिथं ठेवलेले आहेत किंवा त्या डब्यांमध्ये पण अनेक बऱ्याच फराळासाठी आणलेल्या थोड्याफार गोष्टी वगैरे आहेत. पण आता बघू वेळ मिळाला की ते जी मांडणी आहे ना आपली डब्यांची ती सुद्धा मला स्वच्छ करून घ्यायची. इथं बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत इथं सगळे डब्बे होते एक 4-5, ते सगळे घासून घेतले. आणि सकाळ सकाळी आज कडक ऊन पडलं होतं तर म्हटलं चला वाळतील ही आणि दुपारपर्यंत आपल्याला एकात एक हे ठेवूनही घेता येतील. बघा दिसतंय माझ्यापेक्षा खूप हाईटला मोठं आहे हे झाड. माझ्या मते खूप 15 फुटापर्यंत असेल हे झाड, कारण कोब्याचा मुरुमच आपण जवळजवळ 1 फूट, 1 ते 1.5 फूट भरला होता आणि ते 1 ते 1.5 फूट सोडून एवढं उंच हे केळीचं, देशी केळीचं झाड वाढले आणि तिथं ते आले आपल्या केळीचं फूल. हे बघा, दिसलं. आणि इकडं आपलं ह्या दुसऱ्या केळीला पिल्लू पण आले. बघा, हे केळीचं छोटं रोप म्हणजे हे केळीचं पिल्लू आहे आणि खूप दिवस झालं ह्या केळीला तर ऑलरेडी फुल आलं होतं. आणि हे बघा, फुल आता ह्याचं कुठंपर्यंत उमलत उमलत आले. आणि हे बघा, हे छोट्या केळी आहेत आणि इथं असे हे घड लागलेले आहेत आपल्या केळीला. खूप दिवसाचं चाललं होतं माझं दाखवायचं दाखवायचं, असं झाकून ठेवलंय मी त्याला. तर इथं बघा, पाठीमागं हा केळीचा घड आहे आणि आत्ता जे छोटं फुल दाखवले तर या केळीला लागले. तर कष्टाचं सोनं झालंय असं मी म्हणेन. खूप दिवस झाले मी लावलं होतं त्याला, 2 वर्ष झाली त्याची वाट बघत होते. आणि तिथं आपले दिवाळीचे दिवे आहेत ना, ते सुद्धा तेल वाळण्यासाठी ठेवले, ते सुद्धा भरून ठेवायचेत लवकरच. आत्ता चालली कृष्णाला शाळेत सोडण्यासाठी आणि थोडंसं किराणाच्या वस्तू पण संपलेत, ते पण येता येता घेऊन येणार आहे. तर आल्यानंतर भेटू आपण.
कृष्णाला शाळेत सोडून आले आणि घरातली काही पेंडिंग कामं होती ती पूर्ण केली आणि त्यानंतर या दारातल्या तुरीच्या बिया तोडायला सुरुवात केली. या बिया का तोडते तर सोलाण्याचा ठेचा म्हणजेच तुरीच्या बियांच्या ठेचेची रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची, पण व्लॉग मोठा होईल म्हणून शॉर्टमध्ये ही शेअर करेन मी.
मस्त असा आज ना सोलाण्याचा ठेचा बनवलाय. ह्याची रेसिपी मी शॉर्टमध्ये तुम्हाला अपलोड करते, तिथे जाऊन नक्की बघा, खूप मस्त लागते. जर सोलाणे म्हणजे तुरीच्या बिया, काही दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये लोखंडी कढईतली ओल्या तुरीच्या बियांची भाजी मी दाखवली होती. आज इतका सुंदर झालाय ना, अजून एकच घास खाऊन बघितलाय, माझ्या तोंडाला खूप पाणी सुटले. मस्त असा आता मी ह्या सोलाण्याचा ठेचा एन्जॉय करणार आहे. तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन जिथं व्हिडिओ शॉर्ट असं दिसत असतं तिथं शॉर्ट मध्ये गेला की तुम्हाला ही सोलाण्याच्या ठेच्याची रेसिपी नक्की मिळेल. गावरान पद्धतीचा अगदी साध्या पद्धतीने बनवलाय, मग काय भन्नाट झालाय म्हणून तुम्हाला सांगू. नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन ही रेसिपी चेक करायची बरं का. हा बघा, असला भन्नाट झालाय ना हा सोलाण्याचा ठेचा, मी तुम्हाला काय सांगू. आणि त्यातल्या त्यात ना मिरची आपल्या दारातली हिरवीगार अशी चटकदार झणझणीत तिखट मिरची आहे का नाही, त्यामुळं इतका अप्रतिम लागतोय ना हा ठेचा सोलाण्याचा. मी पण दुसरीच वेळ आहे बरं का हा ट्राय करायचा, पण खूप भारी, इतका भारी ना की एकच्या जागेला तुम्ही 2 भाकरी नक्की खाणार असा होतोय हा. शक्यतो लोखंडी कढई किंवा तव्यामध्ये बनवायचा, मस्त होतोय एकदम.
सोलाण्याचा ठेचा बनवला, खाऊनही बघितला, खूप टेस्टी झालाय. रेसिपी शॉर्टमध्ये शेअर करणारच आहे. त्यानंतर पाठीमागे घड्याळात बघितलं तर तुमच्या लक्षात येईल दुपारचे 3:30 वाजत आलेले आहेत आणि तुम्हाला सकाळी बोलले होते मी किराणातल्या काही गोष्टी संपलेल्या आहेत, त्या सुद्धा मला आणायच्या होत्या. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे शेंगादाणे, आणि शेंगादाणे भाजलेले पूर्ण संपले होते, तेच मला आता भाजून ठेवायचे. हे काम आत्ता केलं तरच माझा उद्याचा काहीसा वेळ वाचणार आहे आणि उद्याचा वेळ वाचला तर मग मी व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करू शकते. त्यामुळं मला अशी व्यवस्थित लक्ष देऊन सगळी पेंडिंगची कामे दिवसभरात पूर्ण करून घ्यावी लागतात. मग इथं काय केलं, शेंगादाणे अगोदर पाकडून वगैरे घेतले, कारण पोत्यातले धाग्याचे दोरे वगैरे शेंगादाणेमध्ये असतात किंवा बघा शेंगादाण्यासारखे खडे पण असतात, म्हणून व्यवस्थित नीट करून घेतले. आणि मग एकीकडे काय केलं की शेंगादाणे भाजायला सुरुवात केली आणि शेंगादाणे भाजत होते तोपर्यंत म्हटलं चला एक पेंडिंगचं काम आहे दुसरं, तेही पूर्ण करूया. ते असं की आता उद्याच्या भाजीची सुद्धा तयारी मी आजच करून ठेवत असते. तर उद्या भेंडी बनवायची. 2-3 दिवसापूर्वीच्या मिनी ब्लॉगमध्येच तुमच्यासोबत मी भेंडी चिकट होऊ नये म्हणून कशा पद्धतीनं बनवायची ही ट्रिक शेअर केली होती. तर तुम्ही ती शॉर्ट व्हिडिओ बघितली नसेल तर इथं सांगते. चाकूला काय करायचं की एक लिंबाची फोड घ्यायची आणि अर्धा किलो भेंडी चिरून होईपर्यंत 4 ते 5 वेळा ते लिंबू चाकूला चोळायचं. अशा पद्धतीनं जर भेंडी चिरून घेतली ना, भेंडी बिलकुल चिकट होत नाही. त्याच्यासाठी तुम्ही तो शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघू शकता. आणि बघा आता 4 वाजलेत आणि उद्या सकाळी मी ही भेंडी 8 वाजता करणार आहे. अशा पद्धतीनं एका एअरटाईट कंटेनरमध्ये चिरून जरी भेंडी ठेवली ना आणि लिंबू कापताना चाकूला लावलेलं असेल ना तर भेंडी बिलकुल काळी छान राहते बघा.
वगैरे पडत नाही आणि
त्यानंतर शेंगादाणे भाजून झाल्यानंतर मुठभर काजू, बदाम, मुठभर तीळ, खसखस, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि शेंगादाणे हे सगळं भाजून ठेवलं आणि ते सगळं थंड होतंय तोपर्यंत इथं लसूण सोलायला घेतला, कारण मला ना आता वाटण पण बनवून ठेवायचं आहे. आणि झालंय असं की आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि शरीराला जास्त प्रतिकारशक्तीची गरज असते. आणि तुम्ही बघितलंच की सुरुवातीला मी सांगितलं आहे की माझी मोठी लेकीची थोडी तब्येत खराब नाही, तर तिलाच थोडीशी इम्युनिटी पॉवर वाढावी आणि तिला असं आहे की 12 वाजेपर्यंत टिफिन खाण्यासाठी किंवा काहीही खाण्यासाठी क्लासमध्ये सुट्टी वगैरे नसते आणि तसं तिला चहा सुद्धा जास्तीचा आवडत नाही. मग म्हटलं चला आता फराळ पण दिवाळीचा सगळा संपलेलाच आहे तसंही, आणि मग म्हटलं हे ड्रायफ्रूटचे लाडू बनवूयात म्हणून मग ते सगळं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घातला आणि मिक्सरला छान असं ते बारीक करून घेतलं आणि त्याचे लाडू बांधले. हे सगळं झाल्यानंतर तोपर्यंत माझा दिवाबत्तीचा टायमिंग ही झाला होता. मग छान काल अशी ना मोगऱ्याची उदबत्ती आणली होती, एकदम नॅचरल असा तिचा सुगंध आहे आणि तीच उदबत्ती लावली आणि दिवाबत्ती संध्याकाळची करून घेतली. अशा पद्धतीनं आजचा दिवस माझा सगळा कामामध्ये गेलेला आहे. आणि जर आणखीनही तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज जाता जाता लाईक करा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि तुमचे छोटे बहीण भाऊ मित्र मैत्रिणी यांच्यासोबत आपले व्हिडिओ सुद्धा शेअर करा. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉग सोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.